नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, income certificate म्हणजेच आपण त्याला उत्पन्नाचा दाखला म्हणतो. हा उत्पन्नाचा दाखला घरबसल्या कशा पद्धतीने काढायचा आहे याची A to Z process live आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हा उत्पन्नाचा दाखला तुम्ही दोन पद्धतीने काढू शकता. एक म्हणजे महाऑनलाईन किंवा आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी तुम्ही स्वतः घरबसल्या. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे की घरबसल्या तहसीलचा उत्पन्नाचा दाखला म्हणजेच आपण त्याला income certificate म्हणतो, ते कशा पद्धतीने काढायचं आहे. त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे, तर मित्रांनो डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमच्या वडिलांचं आधार कार्ड, तुमच्या वडिलांचा एक पासपोर्ट साईज फोटो, तुमचं रेशन कार्ड आणि तुम्हाला तुमच्या तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला लागून जो तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये तुम्हाला भेटून जाईल. एवढे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे ठेवायचे. आता उत्पन्नाच्या दाखल्याचा ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याची A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी income certificate ऑनलाईन कशा पद्धतीने काढायचं आहे बघूयात.
तर मित्रांनो, सर्वप्रथम गुगलवरती यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे आपले सरकार. अशा प्रकारे सर्च करा. सर्च केल्यानंतर एक नंबरलाच तुमच्यासमोर वेबसाईट येईल, यावरती क्लिक करायचं आहे आपले सरकार म्हणून. वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर या वेबसाईटवरती तुम्ही लॉग इन व्हाल. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी येऊ शकता. आता या ठिकाणी आपल्याला नवीन युजर नेम, आपण फर्स्ट टाईम फॉर्म भरतोय तर नवीन युजर नेम यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी आता दोन पर्याय येणार आहेत. पहिला पर्याय म्हणजे पर्याय एक म्हणजेच मोबाईल OTPने आणि दुसरा म्हणजे तुम्ही स्वतः पूर्ण करू शकता माहिती वगैरे भरून. तर फर्स्ट पर्याय एक निवडायचा आहे. निवडल्यानंतर सर्वप्रथम तुमचा जिल्हा निवडा, जो जिल्हा असेल तो. यात समजा मी या ठिकाणी माझा बुलढाणा जिल्हा निवडतो. नंतर भ्रमणध्वनी क्रमांक या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि OTP पाठवा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP आलेला आहे, तो वन टाईम पासवर्ड OTP या ठिकाणी टाकायचा आहे. आता युजर नेम या ठिकाणी काय टाकायचं तर तुमच्या आधार कार्डचा नंबर टाकायचा आणि चेक युजर नेम अवेलेबिलिटीवरती क्लिक करायचं आहे. You can use अशा प्रकारे आलं आहे तर हा युजर नेम आपण ठेवू शकतो. पासवर्ड तुमचं नाव @123 अशा प्रकारे टाकायचं आहे. तुमच्या नावाचं पहिलं अक्षर कॅपिटल टाका आणि कन्फर्म पासवर्डमध्ये सुद्धा तेच टाका.
नंतर बघा या ठिकाणी पूर्ण नाव टाकायचं आहे तुमचं इंग्रजीमध्ये, ॲटोमॅटिकली मराठीमध्ये तुमचं नाव येऊन जाईल. नाही आलं तर कशा प्रकारे टाकायचं ते सुद्धा समोर सांगतो. या ठिकाणी जन्मतारीख निवडा, ॲटोमॅटिकली तुमचं वय समोर या ठिकाणी दाखवलं जाईल. हा फॉर्म तुमच्या वडिलांच्या नावाने भरायचा आहे. या कन्सर्ट बॉक्सला टिक करायचं आहे. आता मी माझ्या वडिलांचं नाव टाकायचं आहे आणि नोंदणी करावरती क्लिक करतो. तुमचा युजरनेम आणि पासवर्ड सक्सेसफुली क्रिएट झालेला आहे. हा युजरनेम तुम्हाला कॉपी करून ठेवायचा आहे. आता या ठिकाणी आपल्या वडिलांच्या नावावर आपलं अकाउंट तयार झालेलं आहे. युजर ID टाका. या ठिकाणी तुम्हाला युजर ID टाकायचा आहे. पासवर्ड जो तुम्ही टाकला आहे तुमचं नाव @123 तो पासवर्ड. नंतर या ठिकाणी कॅप्चा कोड दिला आहे, हा कॅप्चा कोड टाकीन. आपला जिल्हा निवडा दिसतंय खाली, त्या ठिकाणी तुमचा जो महाराष्ट्रातील जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील जरी असलात तरी हा उत्पन्नाचा दाखला किंवा income certificate तुम्ही काढू शकता. तर लॉग इन करावरती क्लिक करा. मी या ठिकाणी सर्व इन्फॉर्मेशन भरून घेतो आणि या ठिकाणी लॉग इनवरती क्लिक करतो. बेसिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आता या ठिकाणी बघा अशा प्रकारे लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी सेवा निवडायची, याला स्क्रोल डाऊन करा आणि खाली या ठिकाणी महसूल विभाग अशा प्रकारे पर्याय येईल. हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. नंतर उपविभाग येईल बघा, निवडावरती क्लिक करून परत महसूल विभाग निवडा. आता खूप साऱ्या सर्व्हिसेस किंवा या ठिकाणी सर्टिफिकेट येईल. तर मिळकतीचे प्रमाणपत्र यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि वरती यायचं आहे. परत पुढे जावरती क्लिक करा. आता या ठिकाणी आपला इन्कम सर्टिफिकेटसाठी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. अशा प्रकारे नवीन पोर्टल तुमच्यासमोर येईल. आता या ठिकाणी सर्व्हिस लिस्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सर्व्हिस लिस्टवरती क्लिक केल्यावर परत मिळकतीचे प्रमाणपत्र समोर ऑप्शन असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आवश्यक कोणकोणते कागदपत्रे त्या ठिकाणी ओळखीचा पुरावा असेल, पत्त्याचा पुरावा असेल, इतर दस्तऐवज, वयाचा पुरावा असेल, उत्पन्नाचा पुरावा असेल, अनिवार्य कागदपत्रे खाली अशा प्रकारे दिले. सर्व ठिकाणी कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे समोर सांगतो आणि कशा प्रकारे अपलोड करायचे ते सुद्धा सांगतो. आता या ठिकाणी पुढे जावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेट करा. आता आपला फॉर्म सुरू झालेला आहे उत्पन्नाच्या दाखल्यासाठी. मिळकतीचे प्रमाणपत्र किती वर्षासाठी पाहिजे हा सर्वात महत्त्वाचा पर्यायवरती. तुम्हाला 3 वर्षासाठी असेल तर 3, 1 वर्षासाठी असेल तर 1. तर मला 1 वर्षासाठी पाहिजे म्हणून 1 वर्षाचा पर्याय निवडतो. आता खाली आपल्या वडिलांची सर्व इन्फॉर्मेशन आलेली आहे. श्री शिर काय जे असेल ते निवडून घ्यायचं आहे व्यवस्थित. परत वडिलांचे संबोधन म्हणजे तुमच्या आजोबाचे या ठिकाणी संबोधन येईल. वडिलांचे नाव म्हणजेच तुमच्या वडिलांचे वडिलांचे नाव, तुमच्या आजोबाचं नाव या ठिकाणी येईल. आता वरती तुमच्या वडिलांचं नाव आलं आहे, पूर्ण मराठीत नावसुद्धा आलेलं आहे.
खाली वडिलांच्या नाव टाकायचं आहे, म्हणजेच तुमच्या आजोबाचं नाव टाकायचं आहे. ॲटोमॅटिकली वडिलांचे नाव म्हणजेच आजोबांचे नाव तुमच्या या ठिकाणी खाली येईल आणि तुम्ही जे रजिस्ट्रेशन करताना तुमच्या वडिलांचं नाव टाकले ते ॲटोमॅटिकली वरती आलं आहे, त्याला काही चेंजेस वगैरे करता येत नाही. या ठिकाणी आता व्यवस्थित मी आजोबाचं नाव या ठिकाणी टाकून घेतो. टाकल्यानंतर खाली व्यवसाय दिला आहे. या ठिकाणी तुमच्या आजोबाचा किंवा तुमच्या वडिलांचा व्यवसाय कोणता आहे तर तुमच्या वडिलांचा व्यवसाय निवडायचा आहे. शेतकरी असेल शेतकरी, जो काय व्यवसाय असेल तो निवडायचा या ठिकाणी आणि या ठिकाणी व्यवसाय नसेल तर इतरसुद्धा करू शकता. तर मी शेतकरी निवडून घेतो. निवडल्यानंतर खाली काहीही टाकायचं नाही. खाली यायचं आहे अर्जदाराचा निवासी तपशील, घर क्रमांक टाका, नंतर जिल्हा निवडा, नंतर तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचा आहे आणि खाली पिनकोड क्रमांक या ठिकाणी तुमचा पिनकोड टाकायचा जो आधार कार्डवर असतो तो. या पद्धतीने तुमचा पत्ता टाकून घ्या. डायरेक्ट खाली यायचं आहे. आता लाभार्थ्याचा तपशील कुणासाठी पाहिजे आहे ते, तर त्यांचं संबोधन या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. तर मुलासाठी पाहिजे का मुलीसाठी पाहिजे किंवा नातवासाठी पाहिजे की तुम्हाला स्वतःसाठी पाहिजे. समजा या ठिकाणी जर मुलाला लागत असेल मुलगा हा पर्याय निवडा. नंतर लाभार्थी जो संबोधन आहे मी अगोदर सांगितलं कुमार काय जे असेल ते निवडायचं आहे, मुलगी असेल तर कुमारी. आणि या ठिकाणी तुम्हाला स्वतःचं नाव टाकायचं आहे, कोणासाठी हा दाखला पाहिजे तर या ठिकाणी या कोणाचं नाव टाकायचं आहे तर मुलाचं नाव टाकायचं आहे. समजा माझं नाव या ठिकाणी मी फॉर एक्झाम्पलसाठी टाकून घेतो. मराठीमध्ये तुम्ही हे टाकू शकता. मी कसं मराठीत टाकलं ते जर का तुम्हाला बघायचं असेल तर त्याचा व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तिथून बघून टाकू शकता. समोर प्रमाणपत्र कशासाठी हवं आहे तर शिक्षणासाठी काय जे कारण असेल ते निवडायचं आहे. निवडल्यानंतर खाली यायचं डायरेक्ट उत्पन्नाचे स्रोत. उत्पन्नाच्या स्रोतामध्ये या ठिकाणी तलाट्याने किती हजाराचा उत्पन्नाचा दाखला दिला आहे त्यानुसार टाकायचं आहे. समजा मला 50,000चा दिला आहे तर 50,000चा या ठिकाणी पर्याय निवडतो. उत्पन्नाच्या सोबत काय जोडणार आहे तर मी तलाठी अहवाल किंवा तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी जोडणार आहे. तुमच्याकडे जो असेल तो जोडायचा आहे आणि खाली मला मंजूर कन्सर्टला टिक करून समावेश करा या पर्यायावरती क्लिक करायचं. परत एक कन्सर्ट येईल, यानंतर कुठलीही माहिती चेंज होणार नाही, याला ओके करायचं आहे. परत समावेश करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपला अर्जाचा क्रमांक जनरेट झालेला आहे तर ओकेवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर टोकन नंबर येईल आणि समोर सेवा येईल. सेवा कोणतं तर मिळकतीचे प्रमाणपत्र किंवा income certificate. तुम्हाला खाली आता फोटो अपलोड करायचा आहे. इथे फोटो कोणाचा अपलोड करायचा आहे तर तुमच्या वडिलांचा फोटो तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे 160 बाय 200 पिक्सलमध्ये. तर ते कशा प्रकारे फोटो तयार करायचा ते सुद्धा सांगतो. तुमच्या वडिलांचा फोटो जिथे ठेवला असेल तिथे या. तिथं आल्यानंतर हा फोटो तुम्हाला पेंट ॲपमध्ये या ठिकाणी ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर हा फोटो या ठिकाणी सर्वप्रथम सिलेक्ट करून घ्या.
सिलेक्ट करण्यासाठी या ठिकाणी पर्याय बघा, रेक्टँग्युलर सेक्शन घ्यायचं आहे, सिलेक्ट करायचं आणि या फोटोला क्रॉप करायचं आहे. एवढाच फोटो राहील. आता या फोटोला रिसाईज करायचं बघा, रेक्टँग्युलर घेऊन रिसाईजवरती क्लिक करून पिक्सेल घ्यायचं आहे. पिक्सेलमध्ये वरती घ्यायचं येथे 160 आणि खाली या ठिकाणी व्हर्टिकल सिलेक्ट करायचं आहे 200. अशा प्रकारे तुम्हाला हा पर्याय घ्यायचा आहे आणि हा फोटो आता सेव्ह करायचा आहे. सेव्ह होईल. फोटो सेव्ह झाल्यानंतर हा फोटो डायरेक्टली तुम्ही अपलोड करू शकता. मी फोटो या ठिकाणी सेव्ह करून घेतो. सेव्ह केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. चूज फाईलवरती क्लिक करून हा फोटो बघा अपलोड झालेला आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. खाली यायचं आहे, ओळखीचा पुरावा म्हणून 75 KB ते 500 KBच्या दरम्यान JPG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये तुम्ही अपलोड करू शकता. तर या ठिकाणी ओळखीचा पुरावा आधार कार्ड जोडा. चूज फाईलवरती क्लिक करून JPEG फॉर्मॅटमध्ये तुम्ही आधार कार्ड अपलोड करून घ्या किंवा PDF करून घ्या. तर मी JPEG फॉर्मॅटमध्ये अपलोड करतो. पत्त्याचा पुरावा लाईट बिल किंवा शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड द्या. तर मी रेशन कार्ड या ठिकाणी देतो. डायरेक्ट खाली यायचं आहे, वयाचा पुरावा, इतर दस्तऐवज किमान एक काही टाकायचं नाही. वयाचा पुरावामध्ये यायचं आणि शाळा सोडायचा दाखला अपलोड करायचा आहे. उत्पन्नाचा पुरावा तुमच्याकडे काय नोकरीला असेल तर फॉर्म नंबर 16 आणि नसेल तर अर्जदार जमीन मालक सातबारा 8 प्रमाणे तलाठी अहवाल यावरती क्लिक करून अपलोड फाईल करून तलाठी अहवाल या ठिकाणी अपलोड करायचा आहे. खाली यायचं आहे, अनिवार्य कागदपत्रे, सर्व अनिवार्य 3 कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला अपलोड फाईलवरती क्लिक करून तुमचं स्वतःचं म्हणजे त्या मुलाचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. नंतर इतर दस्तऐवज 2मध्ये स्वयंघोषित रहिवासी दाखला अपलोड करायचा आहे. त्या दाखल्याची PDF मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अशा प्रकारे तो रहिवासी दाखला अपलोड करून घ्या. नंतर बघा या ठिकाणी स्वयंघोषणापत्र आहे, ते स्वयंघोषणापत्राची PDF सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा टेलिग्रामला टाकेल, त्यावरून तुम्ही तो डाउनलोड करून प्रिंट काढून तो भरायचा व्यवस्थित आणि अपलोड करून द्यायचा आहे. बघा या ठिकाणी मी अपलोड करून दिले आहे तिन्हीसुद्धा डॉक्युमेंट किंवा पॅन कार्डसुद्धा या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. तर मी रहिवासी घोषणापत्र, घोषणापत्र आणि पॅन कार्ड अपलोड केलं आहे. हे बघा, हे स्वयं घोषणापत्र आहे. हे घोषणापत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. याची प्रिंट काढून घ्यायची आणि व्यवस्थित भरून तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, नंतर परत आजोबाचं नाव, वय किती आहे, आधार नंबर असल्यास टाकायचा आहे, व्यवसाय काय, शेती वगैरे, राहणार कुठले, सही, परत तुमच्या वडिलांचं नाव, तुमच्या वडिलांच्या नावाने हा फॉर्म भरायचा आहे. परत तुमच्या आजोबांचं नाव, वय किती आहे, आधार नंबर, व्यवसाय, राहणार कुठले आहेत, परत आधाराची सही, ठिकाण, परत दिनांक, परत दिनांक टाकायचा आहे. मी म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव, श्री आजोबांचं नाव, तुमच्या वडिलांचं वय, आधार नंबर, व्यवसाय, मौजे कुठले आहेत म्हणजेच कोणत्या राहणारे ठिकाणचे आहेत, ठिकाण टाकायचं, दिनांक टाकायचं, सही करायची. हे दोन्हीसुद्धा तुम्हाला JPG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये 500 KBच्या आतमध्ये अपलोड करायचे आहेत. तर या ठिकाणी मी सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून घेतो. आता या डॉक्युमेंटचे नावं कशा प्रकारे दिलेत या पद्धतीने नाव देऊ शकता. आता या ठिकाणी माझं आधार कार्ड, माझ्या वडिलांचं आधार कार्ड, घोषणापत्र, उत्पन्नाचा पुरावा, लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडायचा दाखला, पॅन कार्डसुद्धा दिलं आहे, रहिवासी घोषणापत्रसुद्धा दिलं आहे आणि शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्डसुद्धा दिली आहे. अशा प्रकारे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमचे अपलोड केले की तुमचा फॉर्म अजिबात त्रुटीमध्ये येत नाही. आणि अपलोड डॉक्युमेंट्सवरती क्लिक करायचं आहे. सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करा. तुमचा दस्तऐवज यशस्वीरित्या जतन करण्यात आले म्हणजे डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहेत. आता डॉक्युमेंट अपलोड झाले, थोडा वेळ वेट करायचा आहे. या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर पेमेंट येईल. 69 रुपयाचं पेमेंट आलेलं आहे. पुढे जावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नेट बँकिंग हा पर्याय निवडा आणि पे GOV India हा पर्याय निवडायचा आहे. प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करून QR code घेऊन डायरेक्टली हा QR code तुम्ही स्कॅन करून या ठिकाणी पेमेंट करू शकता. मी आता या ठिकाणी माझ्या फॉर्मचं व्यवस्थितरित्या पेमेंट करून घेतो. फोनपे किंवा गुगल पेवरून या ठिकाणी पेमेंट आपलं झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं पेमेंट आता झालेलं आहे. 2 ते 3 दिवसानंतर किंवा 3 ते 5 दिवसानंतर तुमचा दाखला येईल. परत या होमपेजला यायचं आहे. आपल्या सरकारच्या युजर ID password टाकायचा, तुम्ही जो टाकलाय तो कॅप्चा कोड टाकून खाली आपला जिल्हा निवडावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता मी या ठिकाणी 4 दिवसानंतर मी लॉग इन करतोय. या ठिकाणी आपला जिल्ह्यामध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. आपण फॉर्म वगैरे व्यवस्थित भरून दिला तो कुठेही नेऊन द्यायचा नाही. आता या ठिकाणी बघा, आपण जो या ठिकाणी फॉर्म भरला आहे तो होम पेजला आलेला आहे. होम पेजला आल्यानंतर अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करा. समोर या ठिकाणी तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह होऊन येथे डाउनलोड बटन बघा ब्ल्यू कलरचं झालं आहे, त्यावरती क्लिक करा. तुमचा फॉर्म या ठिकाणी उत्पन्नाचा प्रमाणपत्र डाउनलोड झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढू शकता आणि डाउनलोड करू शकता आणि कुठेही यूज करू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ. जय हिंद.